हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणीनो, पुरी चाललाय अभ्यास. सकाळी मी एक व्हिडिओ टाकला, त्याच्यावर काय परत टाकलं नाही. पेपर चालू आहे तिचं. आज कोणता झाला? संगणक. आज झाला संगणकचा पेपर. आणि माझा तर इथं राडा तुम्ही तर बघितला, शिलाई मशीनीचा. हो का, माझं चाललंय शिलाई. आज काय काल पण नव्हती शिलाई मशीनवर बसली. काल तुमचं दाजी होतं घरी, मग दाजींनी नेलं मला काल तालुक्याला. काल गेली तालुक्याला. मग तालुक्यावरनं तुम्हाला सांगते, काल आली आणि मग काय शिलाई मशीनवर बसायला ही भेटलंय काय टाइम नाही भेटला. तर चला आता पोरींचं चाललंय काहीतरी भाताची तयारी चालली आहे. जरा माझं पण हो का आज तोंड सोमवारल्यावान झालंय भावा बहिणी, दिसतंय का तुम्हाला? हो का. शिवण्या काय करते? शिवण्याने केल्या कपड्याच्या त्या निम्या अर्ध्या कपड्याच्या घड्या राहिल्या ना तशाच.
ते घेऊन ना.
ती काल आणलेला मपला स्टॉल दाखव इकडं. काल मी एक जम्परचा पीस आणलाय भावा बहिणीनो, मपल्यासाठी बी आणलाय.
चिंध्या लागतात का?
ती चिंध्या राहू दे, चिंध्या लागते ते मला ही करायला.
कशा?
ज्या वेळेस कमी पडते तुकडं तवा ही अशा मोठाल्या लागते ते मला.
मग बारकाला घेऊ का?
हा, तर आता एवढ्याच नाही. ही असं मोठ्याला तुकडं कमी पडल्यावर लागते तर जोडायला. पुरी काय करते ते घेऊन जाते ते भाऊ बहिणीनं बाहेर चूल पेटवाय. तर चला जाते जरा घडीभर बाहेर बसते. काल मी नवा एक टोल आणलाय, दाखवते तुम्हाला. गेल्या की एक टोल असतो नियमाने. होय, घेते जरा अंगावर नवा नवा स्टॉल. कसा आहे? भारी आहे का? नीती नियमाने एक स्टॉल असतोय माझा तालुक्याला गेल्या. आता थंडी गारठ्याचा दिवस आला भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं कसं आपला असा अंगावर टाकला आ जंपर शिवलेलं ठेवून देते. नवं नवं जंपर शिवलं की कपाटात ठेवून देत असते.
चला बाहेर. पुस्तकं कोणाची येतं हे? आ शिलाई मशीन केली काय पुस्तकं ठेवायला? हा, पुस्तकाच्या ठिकाणी पुस्तकं ठेवायची. मशनीच्या कामात कशाला मशनीच्या ह्याच्यावर ही बरं. माझा एक तर भरपूर राड असतोय भावा बहिणीनं शिलाई मशनीच्या ह्याच्यावर. एक जणीन गेली टीव्ही चालू करून बाहेर. काय सांगायचंय, बारकी बारकी पोर ऐकत का तवा? पियाला लावली होती चूल पेटवायला ही काय बाहेर. अय बाडात्या बाडात्या ये ना बाहेर. स्वयंपाक करत असल्या मग चार गोष्टी गप्पा गोष्टी आपल्या करायच्या असल्या होय. आज भाताचा नियोजन आहे. हे काय शिव पिऊला लावलाय भात करायला आज. हे काय आता बसते जरा इथं बाहेर घडीभर. दादाच्या आय, अय दादाच्या आय, काय करते ग? कर कर, नाही तर उपाशी बसते.
ते स्टॉल लय मऊ आहे.
हा, सगळं स्टॉल तसंच असते. बसते आता जरा घडीभर बाहेर भावा बहिणीनं.
अगं सगळ्यांपेक्षा ह्यो लय मऊ आहे.
तालुक्याला गेल्यावर एक स्टॉल असतो नियमाने. कसा वाटतोय?
जा तालुक्याला जाते ना तू तेव्हा तर एक एक ना एक स्टॉल असतोच, एक नाही तर दोन.
भारी वाटतोय का? हा हा, जमीरच्या इकर बाहेर मस्त पैकी हो का चूल पेटवून आता भाताची तयारी चालली.
आ?
आज भात मसाली भात खायचा आज मसाली. हे तर टॉमी आहे. टोमो अटमो <laughs> आला का नाही बघा टोमो. बस तिथं. आला लगेच इकडे पाहिजे इकडे. हे जेवली का? असं वय. म्या म्हणलं बसली का काय, तवा मग हाक मारली तुला. आता बऱ्याच दिवस झाले तुझी आणि माझी गाठ नाही. जवळ जवळच हाय, पण मी माझ्या कामात, तू तुझ्या कामात. ती बायडा त्या ती तिच्या कामात असते, मी माझ्या कामात असते. मग त्याच्यामुळं बऱ्याच दिवस झालं तिचं आणि माझं असं बोलणं चालणं भाषण नाही. आता ही गेट केल्यापासून तिचं अवघड झालं ना. गेट गेट लावलेलं दिसल्यावर येत नाही ती.
एवढं
गेट उघडा असल्यावर येते.
गोड आहे.
हा.
आणि येणार असताना कटाळा येतो पुन्हा बघ हिंडायचं.
ए, गेट सोड ग.
नाही, सोडी उघडी ती बाई. मी दोन तीन बार उघडायची.
उघडते का? आ,
दोन तीन बार उघडायची या.
उघडलं होतं. येतं का उघडा?
हा, उघडू.
बघा, बाहेर येणाऱ्या माणसाला गेट उघडा येतंय म्हणल्यावर मग कसं व्हायचं? गेट करून काय फायदा? आ,
बा बहिणीला सांगते ना, माझंच घेते.
<laughs> माझं गेट आहे, मी काय बी करीन,
मी सोडणार.
सोडीन, बांधीन, उघडीन, मी काय बी करीन. हम्म, माझं गेट आहे.
तिला सुईचं केलं गड्या, झाडाला वगळ होती.
अगं लय झाडांचं माझं झाड खाल्लं नारळाचं. अगं येडे,
कोणी?
जित्राबांनी त्या हेज्या बीबीच्या आणि त्यांच्या दिवसभर देते करड मोकळी सोडून, आणि किती हुसकावली तरी ती सोकलेली जित्राबा ऐकते ती का?
नाही.
हा, मग ती नारळाचं झाड खाल्लं आणि एवढं आपण मेहनत घेतो कशासाठी?
बा बहीण यंदा यायचं मला कटाळा येतो, माझं एक कंबर दुखते आता. मला व्हाय ना.
आता वय झालं, सांगा कोणीतरी बायडा त्याला. आता वयाच्या मानाने दुखणारच आहे. होय भाऊ बहिणी,
त्यासाठी तू हाका मारली मला, भावा बहिणीची गाठ घ्यायला.
तरी मी येत हाका मारतच नाही तुला. आता कुठं मारते तेव्हा हाका? मी माझ्या कामात असते, तू तुझ्या कामात असते.
हा, एवढं आहे बा.
हा, मग मी हाका मारतच नाही तुला. कशाला हाका मारावा? बराबर आहे का नाही? हे काय आता भात टाकायचा, शिजाय भात करावा आपला, खावा जेवायला.
भात ना, भात इकडे टाक.
हा.
हा.
नाही नाही, आता कुठं टाकलाय तवा?
हा, नाही सांगत नाही.
नाही, ती शेळ्यांमुळं शिळा पाका राहिलेला एक दिवशी टाकला होता अपूर्वाने, थोडस राहिला होता आपला, ती दिल तर तिनं रस्त्यात तिकडे रस्त्याच्या पलीकडे टाकून. पण इथं कसं आहे, जित्राब ढोर असतात ना, आणि जित्राबाला भाताचं भेव असतं. आता त्याला काय कळतंय, तिला काय माहिती अपूर्वाला. मग आता नाही हे करत. बघ कसा फोन बोलतोय तिचा, हाय का? हा,
भावा बहीण मला फोन आहे, तुम्हाला फोन करीत जाईल मी.
मग मग आजकालच्या जमान्यात जगते ती बी, फोन वापरते. फोन कसा आहे फोन? काहीतरी सांगत होता आता.
व 7 वाजले.
7 वाजल्यात म्हणून सांगतोय. बघा, असं फोन आहेत का तुमच्याकडे तरी? हा, 7 वाजल्यात म्हणून तिला फोन सांगतोय. गरज नाही कोणाला विचारायची किती वाजल्यात आणि काय झाल्यात. हाय.
नाही, काय नाही गरज मला.
आणि मग
मी बरोबर 4ला 5ला माघार निघायची घराकडे.
हा, तिला सांगितलं ना त्या फोननी, 5 वाजल्या शेरडा घेऊन घरी जा, ती लगेच ती निघती घराकडे.
मग
बराबर का नाही?
रामकृष्ण हरे पांडुरंगा देव देव दत्त.
तर चला भाऊ बहिणीने हो का बसली आता. आज गार नाही जरा, आता कालच्या पासून गार चालू झालंय है ना बायडा त्या? थोडं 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 सकाळचं लागतंय.
निम्याला
सकाळी वारं सुटलं होतं.
सकाळी नाही लागलं बाय गार अजिबात.
हा,
नाही बाय, गार मला दणकायला मी सुटून काढून टाकून
ही बाहेरच झोपत बघा. अगं बिबटे बिबटे सुटल्यात बिबटे.
मला दणकायला जमत नाही.
बिबट्याने हल्ला त्या ह्याच्यात केलेला बघितला का नगरमध्ये?
हल्ला कर नका, कुत्री बुकले तर मी तुम्हाला आवाज देते, तुम्ही मला बोला नका.
येत नाही ना ऐकायला.
सजू सजू केलं.
तर चला भावा बहिणीनं, हो का बसतोय आता.
रातचं आम्ही लय गार झोपलेलो असतो.
गप्पा गोष्टी आता करतो चार दोन चार दोन गप्पा गोष्टी केल्या ना, मग जरा ती सांगल काय, मी सांगल काय, चार दोन गप्पा गोष्टी.
बस एवढं.
आणि भेटूच भात झाल्यावर पुढच्या इडिवामध्ये. मसाले भात चाललाय करायचा, पिऊ करते बा मसाले भात. तर बाय बाय. आता तिला लागल्यात ना सुट्टी, आज आली दवाखान्यातून. बरं वाटतंय, बरं वाटतंय का पिवा?
काय दुखलं?
सर्दी खोकला, सर्दी आता घसन हिन तडतड करायला लागल्या तर थंड सुटल्यापासून.
आता लय लय बेकार आहे.
हा
लय बेकार आहे आता ते.
हा, थंड सुटल्यापासून. तर चला बाय बाय सगळ्यांना मग.